नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीची झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ. मिसळ म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी येतच. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने मिसळ बनवतात. पुणेरी मिसळ, नाशिकची मिसळ. आज आपण बनवणार आहोत झणझणीत कोल्हापूरी मिसळ. चला तर मग घेऊया बनवायला. सर्वप्रथम खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि लो फ्लेमवर लाल होईपर्यंत परतवत राहू. उभ्या स्लाईडमध्ये दोन कांदे कापून घेतले होते, ते आता परतवून घेऊ. कांदा एकदम काळा होईपर्यंत परतवायचा आहे. त्यानंतर थोडेसे धने भाजून घेऊ आणि मसाला मिक्सरमध्ये काढून घेऊ. आता मटकीमध्ये हळद आणि मीठ टाकून एक शिट्टी काढून घेऊ. मटकी जास्त शिजवायची नाही आहे, साधारणतः ऐंशी टक्के शिजवायची आहे. तुम्ही बघू शकता आपली मटकी शिजून तयार आहे. मसाला पण वाटून तयार आहे. एका भांड्यामध्ये तेल टाकून घेऊया. मिसळ बनवताना तेलाची कंजूशी अजिबात करायची नाही आहे. जिरे मोहरी खमंग अशी तडतडून घेऊया. आता त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकूया आणि आता आपला मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतवून घेऊ. त्याने काय होतं की कटाला तरी खूप छान येते. कोणतीही भाजी बनवताना मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याने काय होतं की भाजीला टेस्ट खूप छान येते. तुम्ही बघू शकता आता आपल्या मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये दोन चमचे धना पावडर टाकू, चवीनुसार लाल तिखट. आता त्यामध्ये घरी बनवलेला गोडा मसाला टाकू, हळद पावडर टाकू. आता त्यामध्ये मिसळ मसाला टाकून घेऊया. आता हे मसाले टाकल्यावर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतवत राहायचं आहे. किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामधून आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे.
यामध्ये आपण कोणतेही खडे मसाले वापरलेले नाही आहेत. जास्त मसाल्यांनी त्रास होतो. आता शिजवून घेतलेली मटकी टाकून घेऊ, परतवून घेऊ. शिजवलेल्या मटकीच्या पाण्यासहित मट मटकी टाकायची आहे, ते पाणी फेकून नाही द्यायचं आहे. तोपर्यंत पाणी गरम करून घेऊ. मटकी छान अशी परतवून तयार आहे. मटकीच्या कटासाठी गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाण्याने तरी जाते. आता गरम केलेलं पाणी टाकून घेऊ. आपल्याला किती क्वांटिटीत मिसळ बनवायची आहे तेवढं पाणी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मस्त उकळून घेऊ. आपली झणझणीत मिसळ बनवून रेडी आहे. चला प्लेटिंग करू. आता एका प्लेटमध्ये फरसाण टाकून घ्यायचं, त्यावरती कांदा टाकायचा, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. आधी मटकी टाकून घेऊ आणि आता रस्सा टाकू. आणि आता वरून थोडीशी तर्री टाकू. आता त्यावरून पुन्हा थोडासा कांदा टाकून घेऊ आणि लिंबू पिळून घेऊ. या मिसळ खायला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन कोणती रेसिपी पाहिजे ते खाली कमेंट करून नक्की सांगा, मी बनवील. बघूया कोणाला काय काय खायचं आहे ते.